जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय. आज आपण अ, बीड येथील अ, स्वर्गीय संतोषण्णा देशमुख यांच्या जी निर्घृण हत्या करण्यात आली, त्या हत्येच्या निषेधार्थ जे दोषी आहेत त्या दोषींवरती कडक कारवाई व्हावी या उद्देशाने सर्व एकत्रित आलो होतो. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, हिंदवी स्वराज्य, हे एतद्देशीयांचं स्वराज्य, अठरा पगड जाती धर्माचं स्वराज्य, आज आपण या स्वराज्यामध्ये ही या ठिकाणी होत असलेली जी गुंडगिरी आहे, या गुंडगिरीच्या माध्यमातून जो तो आपल्या आपल्या पद्धतीनं आपला स्वार्थ यातून साधण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु यामध्ये अ, सामान्य जे लोक आहेत, सामान्य जे जो सत्यासाठी लढतो अशा लोकांना सुद्धा या ठिकाणी त्रास होतोय. आणि खरं तर याच्या पाठीमागं जर आपण उभं राहिलो नाही तर निश्चितच अशा प्रकारचे अ, ज्या गोष्टी आहेत ते सतत होत राहतील की आज संतोषण्णा हे अ, बीडचे आहेत, उद्या संतोषण्णा आपण सुद्धा होऊ शकतो, याची काळजी आपण घेतली पाहिजे. म्हणून सत्य असत्याशी मन केले वाई मानियले नाही बहुमता, अगदी या मतानं आपण सत्याच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. आणि अ, या चालणाऱ्या या सत्ता संघर्षामध्ये, या भांडवलशाहीच्या संघर्षामध्ये आपण निश्चितच सर्वांनी एकत्र असलं पाहिजे. मग ते सर्व जाती धर्मातले लोक असोत की तरी कोणते अठरा प्रकार जातीचे लोक असले, सर्वांनी एकत्रित येऊन कोणत्याही प्रकारच्या जातीचा संघर्ष न ठेवता गुन्हेगार हा गुन्हेगार असतो एवढा आपण लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या गुन्हेगाराला निश्चित शिक्षा झाली पाहिजे या उद्देशानं आपण एकत्रित यायला पाहिजे.
बिलकुल अन्याय अत्याचाराच्या विरोधात सर्वांनी बिलकुल पेटून उठले पाहिजे आणि जो न्याय आहे तो संविधानिक मार्गाने आम्हाला भेटायलाच हवा, ही भूमिका त्यांनी मांडली.
तर या ठिकाणी जर या गुन्हेगारांना शिक्षा झाली नाही तर हा एक मोठा दुर्दैव असेल. परंतु संविधानानं आपल्याला जो अधिकार दिलेला आहे, संविधानामध्ये सर्व काही तरतूद आहेत, यामुळे निश्चितच गुन्हेगाराला शिक्षा होईल आणि संविधानाचा विजय होईल असं मला या ठिकाणी वाटतं.
धन्यवाद.